मंडळींनो, स्वागत आहे तुमचे आपला स्वाद आपली संस्कृती आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवत आहे राजमाची भाजी. राजमाची भाजी मी Dhaba style बनवते आहे. तर चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
हा राजमा आज मी भिजत घालते आहे, मग उद्याला त्याची भाजी करायची आहे, म्हणून आता मी रात्री भिजत घालणार याला. आता मी हे पहिला स्वच्छ धुवून घेते आहे पाण्याने, दोन पाण्याने धुवून घ्यायचे आणि मग पाणी टाकून याला भिजत ठेवते. ते स्वच्छ धुवून झाले. आता मी ह्याला व्यवस्थित दोन पाण्याने धुवून काढले. आता ह्याला असं पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवून उद्या सकाळी मग भाजी करेन.
हा मी आता रात्री राजमा भिजत घातलेला होता, तर आता बघा कसा व्यवस्थित भिजला आहे, छान फुलला आहे तो. आता ह्याची मी भाजी करत आहे. तर हे भिजलेले राजमा आणि त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य: हिंग, जिरं, हळद, मिरची पावडर, मालवणी मसाला, हा किचन किंग मसाला घेतलाय मी थोडा, आणि मीठ. याच्याने ना चव छान येते किचन किंग मसाल्याने. आणि त्याच्यासाठी एक वाटप लागणार आहे. त्याचं हे लसूण, मिरची, आलं, टोमॅटो आणि कांदा हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. आता मी ह्या राजमा आहे ना कुकरला शिजवून घेते तीन चार शिट्या काढून. गॅसवर मी एक कुकर ठेवलाय, त्याच्यामध्ये मी राजमा घालून घेते. आता ह्याच्या तीन चार शिट्यांना मी काढून घेते. बस भिजेल इथपर्यंतच पाणी ठेवलंय. मी आता राजमा शिजायला लावले, तोपर्यंत आपण ह्याचं वाटप आहे ना ते भाजून घेऊया. कुकर वाडग्यामध्ये मी तेल घालून घेतलंय, त्याच्यात आलं, मिरची, लसूण थोडं परतवायची आणि त्याच्यातच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला थोडं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे पण भाजी ना छान लागते राजमाची. आता आपला कांदा भाजून झालाय. आता त्याच्यात आम्ही टोमॅटो टाकून घेते. तर हे पण आपल्याला ह्याच्यात भाजून घ्यायचे व्यवस्थित. आपला कांदा, टोमॅटो, लसूण, आलं हे व्यवस्थितरित्या भाजून झालंय. आता हे वाटून घेते मिक्सरमधून. अजून हे सगळं ना गरम आहे, ते थोडं थंड होऊन द्यायचं, मग वाटून घेऊया. तर अशा प्रकारे मी हे वाटून घेतलंय व्यवस्थितरित्या बारीक. आणि राजमा पण व्यवस्थित वाफले आहेत. गॅसवर मी एक भांडे ठेवलंय, त्याच्यात तेल घालून घेते. जिरं, तेल तापलंय आपलं. आता जिरं घालून घेते. जिरं फुलू दे चांगलं. त्याच्यात थोडस हिंग. आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय. या भाजीला मी जरा तेल जास्तच टाकले थोडं, कारण छान लागतंय असं तेल वगैरे असलं की भाजी. तर ह्याच्यात हळद, मिरची पावडर, सगळा मसाला ना भाजला गेला पाहिजे. आणि आपला मालवणी मसाला मसाला परतवूया आपण ह्याच्यात तेलात. त्याला परत ना तेल खेचून घेतलंय, पण परत ते सुटलं पाहिजे तेल बाहेर, म्हणून आपण परतवूया. आपला मसाला व्यवस्थित परतून झालाय बघा, तेल सुटायला लागले बाजूनी. आता ह्याच्यात मी हा किचन किंग मसाला घालून घेते.
थोडा परतवून आपल्याला हे राजमा घालून घ्यायचे, शिजवलेले राजमा घालून घ्यायचे. मिक्स करून घेते. थोडी मी ह्याच्यात पाणी घालणार आहे आणि चवीनुसार मीठ. सुकी ही तुम्हाला, कारण आपण शिजवलेले आहे, तशी सुकी तुम्हाला आवडत असेल तशी पण तुम्ही पाणी न घालता ठेवू शकता किंवा थोडी थपथपीत हवी असेल तर थोडं पाणी त्याच्यात ऍड करू शकता. मी पाणी ऍड केले थोडं. छान लागते खायला भाजी.
तर ही बघा आपली राजमाची भाजी तयार आहे. Dhaba style राजमा. मस्त असा जिरा राईस सोबत खूप छान लागते ही भाजी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.